हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. जसे कालचा परवाचा तुम्ही माझा जे रुटीन आहे त्याचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आणि आत्ता वाजलेले आहे सव्वा बारा आणि मला जायचं आहे शिवांशला घ्यायला. सो सकाळची जशी धडपड असते ना तशी सगळी धडपड झालेली आहे आणि आता कुलूप बघते हातामध्ये लॉक लावून आणि मी शिवांशला आणायला जाणार आहे. आणि तिथून पुढे आल्यानंतर मी काय करते आज ते तुमच्यासोबत शेअर करते. घरातली सगळी कामं झाली आणि जी आता एक्स्ट्राची वाटली तर करायची, नाही वाटली तर नाही करायची किंवा काहीतरी वेगळं करायचं. आणि मी आणि माझा मुलगा दिवस आम्ही कसा घालवतो ते पण तुमच्यासोबत थोडंसं शेअर करेल. तर व्हिडिओ बघत राहा आणि मधुराणी ब्लॉगचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला,
तर मी लॉक लावून निघाले होते शिवांशला घ्यायला, कारण की सगळेच त्यांच्या त्यांच्या कामावरती गेलेले. आणि जसं की ज- घराच्या थोडंसं पाच मिनिटाच्या अंतरावर स्कूल आहे. बाजूलाच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, महादेवाचं मंदिर आणि खूप छान आहे मुलांसाठी खेळण्यासाठी. आणि ही सगळ्या मोकळ्या जागेमध्ये आणि सगळ्या बाळांच्या आया त्यांना घ्यायला आलेल्या असतात, त्यामुळे माझा थोडासा टाइमपास पण तिथे होतो.
तुझी बॅग काय नाही पकडायची का बरं? तुम्हाला सांग तू आधी.
तुला
हो,
आणि त्यानंतर मी त्याला घेऊन घरी आले.
तुला काय नाही होत, मग मस्ती होती मस्त.
मस्ती केली
टीचरने त्यांना मारलं मुलांना.
कोणाला? तुला?
नाही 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 नाही.
तुला नाही मारलं का? तू मस्ती नाही करत? Very good. आणि काय शिकवलं?
शिकवलं वन टू थ्री फोर. नाही
आणि मग नाही शिकवलं?
नाही, वन टू थ्री फोर नाही.
मग काय शिकवलं? A B C D?
हा, ए बी सी डी.
अजून
अजून शिकवलं
पोयम.
हा पोयम पोयम चालू होती आमची पोयम.
कोणती पोयम होती?
ती ती
मछली जल की रानी है,
हा हा असं गाणं ते
जीवन उसका पानी है.
पाणी पण
अय्या चॉकलेट.
हा
मज्जा आहे का मुलाची ना? दात दात खराब नाही होणार तुझे आता? मंडे मंडे कसं?
हा छान छान
छान छान. तू काय खाल्लं? सगळ्यांनी काय खाल्लं तिथे?
भाटा भात.
अ भात?
हा.
तू काय खाल्लं? भात खाल्ला का?
नाही.
खिचडी नाही खाल्ली?
नाही
काय खाल्लं? तुला मी टिफिन दिला होता ना, खाल्ला तू?
नाही.
का?
तुला ताकद कशी येणार? तू काहीच खात नाही तर. खायला पाहिजे ना.
त्यानंतर थोड्या वेळ त्याला जेवण घातलं आणि थोड्या वेळ त्याला ना झोपवलं होतं, पण तो काही झोपत नव्हता. आणि खेळायला दुपारी कोणीच नसतं, सगळे स्कूलला जातात. तर एक मुलगा आला होता स्कूलवरून तीन वाजता, तर तो त्याला खिडकीतून आवाज देत होता की खेळायला चल. म्हटलं चला, ऊन आहे तर थोड्या वेळासाठी त्याला घेऊन जाऊया खेळायला, कारण की सतत घरात मुलं राहून राहून आहे ना त्यांना कंटाळा येतो आणि संध्याकाळी जर झाली ना तर खूप जास्त हवा सुटते, त्यामुळे संध्याकाळी बाहेर पडता येत नाही आणि सकाळी स्कूलची गडबड असते त्यामुळे सकाळी बाहेर पडता येत नाही.
सगळं सँडल निघाली ना.
अशा सगळ्या गडबड गडबडीमुळे ना मुलांचं बाहेर खेळणंच आता कमी होत चाललंय. त्यामुळे म्हटलं चला, तो म्हणतोय ना तर तोपर्यंत त्याला मी खेळायला घेऊन जाते. आणि माझं असं होतं की उन्हातच खेळ म्हणजे खूप जास्त हवा होते तर तुला हवा लागणार नाही. आणि संध्याकाळी मग आम्ही बनवायला घेतली पनीर चिली आणि तीही आज मिस्टर बनवणार होते. आज आमचा वेगळाच मूड होता, म्हटलं चला बनवताय ना तर मस्त आपण आराम करूया. आणि असं आयतं कधीतरी मिळालं ना की खूप मज्जा येते. सो तरी पण मी खिचडी बनवली होती शिवांसाठी आणि पनीर मी घरीच बनवते, जसं की तुम्हाला बऱ्याच व्लॉगमध्ये बघितलं असेल. सो आता तुम्हाला रेसिपी पण शेअर करते, व्हिडिओ बघत राहा. तर या ठिकाणी पनीर फ्राय करण्यासाठी कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी, मीठ, थोडंसं रेड चिल्ली सॉस आणि फूड कलर टाकताय, जेणेकरून पनीर चिलीची टे जी दिसायला पण तितकीच छान दिसेल. आणि जिंजर गार्लिक पेस्ट वगैरे सगळं काही घालून ते पनीरची स्लरी बनव सॉरी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवताय, जेणेकरून ती आपल्याला त्यामध्ये पनीर टाकून ते फ्राय करता येईल. आणि मुलांची एवढी मस्ती चालू आहे ना की तुम्हाला सगळा मागे आवाज येत असेल, खूप जास्त त्यांची मस्ती चाललेली होती. त्यामुळे व्यवस्थित काही जिथे जिथे आवाज जास्त येतोय ना तिथे तिथे मग मला व्हॉइस ओव्हरच करावा लागला. मिस्टर सगळं डिटेलिंग सांगत होते आणि त्यांना येण्याचं कारण आमचं हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, जे की त्यांना सगळ्या चायनीजच्या डिश येतात, परंतु घरी मात्र पहिल्यांदा बनवताय म्हणून तुम्हाला शेअर करते.
ते बाबा कसे बनवते ते ऑरेंज झालं.
आता ते पनीर, हा, मग कलर आला. पनीर फ्राय करायचंय. याच्यात तिखट नाही टाकलं काहीच का?
Red chilli.
अच्छा, फक्त तेवढंच ना.
झालं का? त्यात टाकायचं. ओके, मामाला फटके देऊ का?
राजाची
ओके, ही लेअर आहे ना एकदम पातळ पाहिजे.
मिरची.
पापुद्रा येतो, त्याने काय होतं,
हम्म.
बाबा पण.
चांगलं क्रिस्पी नाही होते.
क्रिस्पी होत नाही, ते सॉफ्ट सॉफ्ट लागतं मग. ओके, आता हे.
ओके.
तेल कडक तापल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला हे पनीर जे आहे ते कॉर्नफ्लोअर स्लरीमध्ये मिक्स करून यामध्ये घालायचे, जेणेकरून ते छान असे क्रिस्पी झाले पाहिजे. आणि आता तुम्ही जो आजूबाजूला पसारा बनवताय ना, जेव्हा एखादी ग आपण जेव्हा जेवण किंवा काही बनवतो ना, तर किती वस्तू सगळ्या व्यवस्थित जागच्या जागी ठेवतो. आता जर मी यांना बोलायला गेले ना तर ते परत करणारच नाही. त्यामुळे जितका पसारा होतो ना तितका मी होऊ देते, कारण की पसारा तर आवरला जाईल पटकन, पण एखादी गोष्ट त्यांच्या हातची खायला मिळते ना, हे नशीब आहे आपलं. सो त्या गोष्टी इग्नोर केल्या आणि म्हटलं चला जाऊ द्या, पनीर चिली एन्जॉय करूया. त्यामुळे हा पसारा तुम्ही बघताय ना, जेव्हा कोणीतरी माणूस काम करताना तेव्हा किचनची हालत अशीच होते. आणि इथं मुलांची बडबड वगैरे सगळं काही चालू होतं. पनीर छान असं क्रिस्पी करून घेतलंय आणि त्याला लागणारे जे सगळं काही तयारी होती ना त्यांनीच केली, मी काहीही केलेलं नाहीये इथे. फक्त लसूण तेवढा सोलून ठेवलेला होता.
शिवांश, तू खाणार पनीर चिली?
नाही ना.
पनीर चिली नाही खाणार?
नाही.
काय खाणार मग? उपवास आहे.
काहीच नाही.
खिचडी कोण खाणार? खिचडी.
तिखट कर.
पेपर घ्यायचा, त्याच्यानंतर एवढं फोल्ड करायचं, परत एकदा करायचं, परत एकदा करायचं. एवढं झालं का, केल्यानंतर असं करायचं, हे असं घ्यायचं आणि हे हा कॉर्नर आहे ना थोडा असं करायचा, मग इथं धरायचं, मग असं करायचं.
सांडशी कुठे सांडशी? इथे फोटो काढायचा फोटोमध्ये बघ किती छान दिसतं बघ आता.
वाव. रा
त्यानंतर पनीर फ्राय झाले, सगळ्या भाज्या कट झाल्या आणि आता फायनल तडका द्यायचं काम चालू आहे. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शिमला मिरची, कांदा, कोबी असेल तर तोही तुम्ही घालू शकतात. आणि आता पुढे बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि सगळं आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आमची रेसिपी कशी झाली ते.
अजून अद्रक टाकता ना लसूण?
काय काय नाही, कांदा आणि शिमला मिरची पूर्ण फ्राय करून घ्यायची आधी. तू समजे क्या? अजून नंतर काय का?
बस झालं आहे पण ना.
हम्म.
ए कांदा. बापरे, हॉटेल लग्नानंतर दहा वर्षानंतर पनीर चिली. काय हो?
हम्म. मला तुम्हाला असं वाटतच नाही मला
तर बायकोच एवढी भारी आहे, कोणाला कोणाला वाटेल? ज्याला त्रास देणारी बायको असेल त्याला वाटेल ना लग्न झाले असं.
असं का?
हे बघ, हे झालं का?
हम्म.
गॅस कमी करायचा. हं? थोडंसं लाईट तेल टाकायचं एवढंसं. ओके. आणि हे नंतर वरून
अद्रक लसूण.
अद्रक लसूण मिरची, मिरची टाकली वाटतं ना आपण आधी.
हा, त्यात आली थोडी, आज टाकली. हा,
हम्म. ओके. आता हे यात टाकलं आपण.
आता तुम्ही ना मला जरा तुमचा हॉटेलचा एक्सपिरियन्स सांगा चायनीजचा.
चायनीजचा का?
हा, कधी बनवली का?
मी तर रोज बनवायचो.
हम्म.
हो, हॉटेलला रोज बनवायचो, पण आता इथं कसं आहे, छोटा गॅस आहे म्हणून एवढा वेळ लागतोय. नाही तर आमचं दोन मिनिटामध्ये दहा पंधरा प्लेट होऊन जायच्या.
पनीरचे.
इथं एवढं आहे का, लवकर ते शिजत नाही, फ्राय होत नाही.
मग आम्ही घरचं करायला गेल्यावर आमचं जळून जाईल ना.
हम्म. त्याच्यामुळं आम्हाला वेळ लागतोय असं आहे, बाकी काही नाही. आता झालं का? आता यात थोडंसं आपण टाकणार पाणी. हे बघा, हे सगळं टाकलं, मिश्रण केलं, थोडंसं पाणी टाकलं, बरोबर.
हा, पाणी पाणी. हम्म.
ते टाकलं दोन कप पाणी.
दोन कप. थांब, मी तुला पाणी.
ओके. आता हे पूर्ण पाणी उकळेपर्यंत आपल्याला हे
काय बोला ना.
थांबायचं, आपल्याला थोडं थांबायचं पाणी उकळे.
काय टाकलं?
ओके. शेजवान चटणी टाकली थोडीशी या मसाल्यामध्ये.
ओके.
ओके. नंतर रेड चिली सॉस टाकायचा थोडासा.
अंदाजे.
ओके.
ओके.
थोडंसं टाकून घ्यायचा.
सोया.
सर्वात महत्त्वाचा सोया सॉस लागतो सोयाबीन चिलीसाठी. ओके, आपल्या पनीर चिलीसाठी.
हो, मीठ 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 ते खारा असतो ना तो.
ओके. खार याला मीठ टाकायची गरज नाही. जर तुम्हाला सोया सॉस भरपूर असेल ना, त्यात मीठ भरपूर असतं, त्यामुळे तुम्हाला मीठ टाकायची गरज नाही याच्यामध्ये.
हा,
ओके.
पण आपण पनीरला टाकलंय ना मीठ आधी.
हो, पण मग सोया सॉसमध्ये खूप जास्त मीठ असतं, त्याच्यामुळं पण मीठ टाकायची गरज नसते. पण आपलं सो आता सोया सॉस संपलेला असल्यामुळं आपण थोडंसं मीठ टाकू. ओके.
थोडंसं टाका, थोडंसं टाका, थोडं.
बाबा.
आणि आता आपल्याला क्रिस्पी करायची असल्यामुळे ना आपण काय करायचं माहिती आहे का?
हम्म.
काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकावा लागतो, मग ते ग्रेव्ही जी आहे ना ती घट्ट करण्यासाठी. ओके.
ही आहे
ज्यामध्ये आपण पनीर फ्राय केलं ना, तीच कॉर्नफ्लॉवरची स्लरीमध्ये थोडंसं आणखी कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे, म्हणजे ते वाया पण जाणार नाही आणि तेच आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
कॉर्नफ्लॉवर.
कारण की यामध्ये आपण ginger garlic paste, red chilli sauce, मीठ सगळं काही घातलेलं असल्यामुळे याची टेस्ट खूप छान येते.
ते लगेच नाही टाकायचं, अगोदर आपले हे पीस टाकायचे.
पण याच्या आधी आपल्याला पनीर ॲड करायचं आहे.
हे पीस टाकले का, हे एवढे पीस टाकून घ्यायचे आधी. ओके.
अच्छा, त्याला कोट होईल तो.
आता ही कोटिंग याला आणि पलटी मारून घ्यायचं याला असं. ओके. हा सगळा मसाला यात मिक्स केला. याच्यानंतर आता आपल्याला ड्राय करायचे ना आपल्याला, बरोबर?
हा.
तर ड्राय करण्यासाठी आपण काय करायचं, हा हे जे आपण बनवलेलं आहे काय कॉर्नफ्लॉवरचा मसाला, हा वरतून वरतून टाकायचा. याने काय होणार की ड्राय होणार. ओके, काय होणार?
ड्राय.
ड्राय होणार. ओके, आता हे आपण गॅस फुल करून घेतला, सांडशी घेतली, मारून घ्यायची. आता त्याच्यामध्ये पाणी काहीच राहणार नाही. आता पाणी
तर अशा पद्धतीने मस्त अशी क्रिस्पी आणि पनीर चिली रेडी आहे. तर खूपच मस्त झाली आहे, खूप मस्त वास येतोय. आणि चला मस्त आता आम्ही पनीर चिली एन्जॉय करतो. आणि तुम्हीही जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया एकदा पुन्हा नवीन एका व्लॉगमध्ये.
ही झाली पनीर चिलीची प्लेट तयार.
कशी झाली हो? तुम्हीच बन.
मीच बनवली आता, माझं बनणार ना आता.
<laughs> थांब, अनु सांगेल. अनु कशी झाली सांग पटकन. गरम आहे अनु. हो शिवांश,
दोन कप पाणी कुठे गेलं?
गेलं ते कढईत. छान झाली, छान.